नमस्कार पालकांनो, तर छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आजच्या बाळामध्ये किंवा आजच्या आपल्या लहान मुलांमध्ये असणे किती महत्त्वाचे आहे ते आज आपण जाणून घेऊया. तर तुमच्या बाळामध्ये किंवा तुमच्या मुलांमध्ये शिवरायांसारखे नेतृत्वगुण आणि धैर्य तुमच्या बाळात रुजवण्यासाठी काही टिप्स आज आपण जाणून घेऊया, ज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे कोणते गुण असू शकतात ते बघूया. पहिला गुण म्हणजे निसर्ग आणि आपल्या मातृभूमीप्रती प्रेम. तर छत्रपती शिवाजी महाराजांना सह्याद्रीच्या डोंगरदऱ्यांचे आणि आपल्या मातृभूमीचे अपार प्रेम होते. तसेच आपल्या बाळांना, आपल्या मुलांना निसर्गात वेळ घालवू द्या. माती, पाने, झाडे यांच्याशी त्यांचा संपर्क नक्की ठेवा. मराठी भाषा, संस्कृती आणि आपल्या इतिहासाचे ज्ञान त्यांना हळूहळू द्या. कधीही स्वतःच्या मुळापासून दूर जाऊ नये हे त्यांना बालपणापासूनच शिकवा. दुसरा गुण म्हणजे कृतज्ञता आणि संस्कार. आपल्याला तर माहीतच आहे, छत्रपती शिवाजी महाराज आपले वडील शहाजीराजे आणि आई जिजाऊ माता यांना अत्यंत मान देत असत. बाळाला आई वडिलांचे, आजी आजोबांचे आणि शिक्षकांचे महत्त्व नक्की समजावून द्या. धन्यवाद म्हणण्याची आणि आभार मानण्याचीही त्यांना सवय लावावी. घरात गोड बोलणे, मोठ्यांचा आदर करणे याचा सराव त्यांच्याकडून करवून घ्या. तिसरा गुण म्हणजे स्वावलंबन आणि धैर्य. तर शिवाजी महाराजांना लहानपणापासूनच स्वावलंबी होते. ते स्वतःचे निर्णय स्वतः घेत असत. बाळाला तसेच स्वतः खेळू द्या. आपल्या मुलांना स्वतः खेळू द्या, स्वतः खाऊ द्या, नवीन नवीन गोष्टी त्यांना हाताळू द्या. आपल्या मुलांना छोटे छोटे अडथळे येऊ द्या, ते पडून तसेच परत उठायला शिकतील. स्वतःच्या चुका सुधारण्याची सवय त्यांना होऊ द्या, यामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढेल. पुढचा गुण म्हणजे जिज्ञासू वृत्ती आणि शिकण्याची आवड. तर शिवाजी महाराजांना इतिहास, युद्धनीती आणि नवनवीन अशी ज्ञान मिळवण्याची आवड होती. तसेच आपल्या लहान मुलांना लहान असतानाच त्यांना नवीन गोष्टी समजावून द्या. रंग, आकृती, नवे शब्द असे त्यांना समजावून सांगा. गोष्टी सांगताना उत्सुकता वाढेल असे त्यांच्याशी बोला व त्यांना प्रश्न विचारा. बाळाची जिज्ञासा वाढवण्यासाठी विविध खेळ आणि काही ॲक्टिव्हिटी त्यांच्यासोबत नक्की करा. शिवाजी महाराजांचा पुढील गुण म्हणजे शिस्त आणि नीतिमत्ता. तर छत्रपती शिवाजी महाराज हे शिस्तप्रिय आणि नियोजनबद्ध होते. तसेच आपल्या मुलांना लहानपणापासूनच नियमित झोपण्याची, खाण्याची आणि खेळण्याची वेळ देखील शिकवा. हे योग्य आहे, हे अयोग्य आहे याचा स्पष्ट फरक त्यांना समजावून द्या. शिस्त म्हणजे बंधन नव्हे, तर ती सुदृढ भविष्याची सुरुवात आहे हे त्यांना समजावून सांगा. शिवरायांचा पुढचा महत्त्वाचा गुण होता तो म्हणजे संकटांचा सामना करण्याची ताकद. तर शिवरायांनी अनेक अडचणींवर मात केली. अफजलखानाचा पराभव केला. स्वराज्य स्थापनेतील त्यांना काही संघर्ष आले.
तसेच आपल्या लहान मुलांना, आपल्या बाळाला लहान असतानाच स्वतः गोष्टी करायला शिकवा. चुकू द्या, पण पुन्हा पुन्हा त्यांना प्रयत्न नक्की करू द्या. अडथळे किंवा अपयश आल्यास लगेच त्यांना मदत करू नका. त्यांना स्वतःचा मार्ग स्वतः काढू द्या. हीच वृत्ती भविष्यात आपल्या मुलांना धैर्यशील आणि जिद्दी बनवेल. शिवरायांचा पुढचा गुण म्हणजे नेतृत्वगुण आणि निर्णय क्षमता. तर शिवाजी महाराज उत्तम सेनानी आणि प्रशासक देखील होते. तसेच आपल्या लहान मुलांना स्वतःचे छोटे निर्णय घेऊ द्या. कोणता खेळ खेळायचा, कोणता रंग त्यांना आवडतो, त्यांना कोणते कपडे आवडतात, जसे त्यांच्या कल्पनांना प्रोत्साहन द्या. तुझा विचार छान आहे असे त्यांना म्हणा. बाळाचा स्वतःहून काम करण्याच्या प्रयत्नाचे त्यांना कौतुक करा, त्यामुळे त्यांना छान वाटेल.
अशाच अधिक उपयुक्त माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.